पिंपरखेड गावातील दाभाडे मळा येथे श्री रामेश्वर महाराज यात्रा उत्सव संपन्न. त्यानिमित्ताने देवाच्या काठीची मिरवणूक, शेरणी वाटप आणि समाज प्रबोधनकार झी टॉकीज फेम ह भ प महादेव महाराज शेंडे यांचा भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयोजक समस्त दाभाडेमळा आणि पिंपरखेड ग्रामस्थ.
कारण राजा जन्माला येण्याच्या अगोदर आई जिजाऊ जन्माला आली पाहिजे आणि त्या जिजाऊला जर गर्भात मारलं तर राजा जन्माला येतील कसं? मला मगाशी त्यांनी प्रश्न विचारला होता बरं का? हो, राजा जन्माला येतील कसं? कारण मागच्या दहा पंधरा वीस वर्षात माणसाने एवढ्या पोरी खाली केल्या, एवढ्या पोरी खाली केल्या आणि त्याचा परिणाम आज माणसाला भोगायला आला प्रत्येक गावामध्ये. आता तुमच्या गावात मला काय माहित नाही बरं का, आमच्या गावात जर सगळी बिन लग्नाची पोरं काढली तर तीन आयुष्यात भेटतात. एवढी बिन लग्नाची पोरं आहे पंचवीस ते चाळीसच्या मधली, अशी गावात साठच्या साठ हिंडतात. हो, रोज आम्हाला म्हणतात महाराज बघायला आली पोरगी. पोराला विचारलं वय किती आहे तुझं? मग म्हणतो पस्तीस. मग मी सरळ सांगतो कशाला थोड्यासाठी आलात तुम्ही, राहू दे होतील गणपती बुडवायला. हा, कारण त्यावेळेस आपण गर्भामध्ये मुलीला मारलं, मुलीला गर्भामध्ये मारलं. कारण ती मुलगी आईला सांगत होती, हे आई, उद्या तुझ्या गर्भाची
बरोबर
चाचणी होणार, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार, माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू वंशाच्या दिव्यापायी नको पंक्ती विजवू.
प्रत्येकाला वाटतं वंशाचा दिवा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे, पण त्या वंशाच्या दिव्याकरता
पंक्ती विझवू नका, कारण पंक्ती विझवण्याचा हक्क तुम्हाला नाही. कारण प्रत्येकाला दिवा पाहिजे असतो, पण दिवा लावाय तरी पंक्ती लागते,
पंक्ती लागते. कारण प्रत्येकाला आई हवी असती.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. महात्मा ज्योतिराव फुले ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. मुलगी शिकली कितीला दिले?
कितवीला आहे? सातवी. तू चौथी. आजची मुलगी शिकली, इंजिनियर झाली, डॉक्टर झाली, वकील झाली, त्याचं कारण जर काय असेल ना, सरकारी हुंड्यावर पोरगी बसली असते का? सरकारी हुंड्यावर पोरगी बसली असते का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकवली असती. सरकारी हुंड्यावर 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 पोरगी बसली असती का? सरकारी हुंड्यावर पोरगी बसली असती का? फुले सावित्री नसते.